शुक्र शुक्र हा एक असा ग्रह आहे, असा एक प्लॅनेट आहे, तो आपल्या लाईफस्टाईल रिप्रेझेंट करत असतो. आपली लव्ह लाईफ, आपली पत्नी, आपली गर्लफ्रेंड हिला रिप्रेझेंट करत असतो. त्याचप्रमाणे आपल्याकडे जे पैसे आहेत त्याला देखील तो रिप्रेझेंट करत असतो. आपल्याकडे पैसे हे भरपूर येत आहे येत असतात, परंतु अनावश्यक आपल्याकडून खर्च होत असतात. म्हणजे आपल्याला गरज नाही तरी देखील आपले पैसे त्या ठिकाणी जातात आहेत. तर आपल्याला जर शुक्र आपला बळकट नसेल तर ह्या सर्व गोष्टी आपल्या लाईफमध्ये नक्कीच घडून येत असतात. शुक्र हा आपल्या पैशांना देखील रिप्रेझेंट करत असतो. म्हणून आपल्याला शुक्र बळकट करण्यासाठी, आपल्याकडून जे पैसे आपल्याकडे येत आहेत ते आपल्याकडे ठेवण्यासाठी, पैशाला पैसा वाढण्यासाठी आपल्याला सलग एक्केचाळीस दिवस अत्तर हे पाण्यामध्ये म्हणजे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून सलग एक्केचाळीस दिवस आपल्याला आंघोळ करायची आहे. हा उपाय केल्याने तुमचा शुक्र हा बळकट होतो. त्याचप्रमाणे तुमची लव्ह लाईफ आणि तुमचं जे काही लक्झरियस लाईफ आहे ती छान सुधारते.